सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर हे दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपासून सोलापूर ग्रामीण दौऱ्यावर असून त्यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि आगामी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न याबाबत सोलापूर ग्रामीण पोलीस घटकांचा आढावा घेतला. यामध्ये जिल्ह्यातील गणेश मंडळ, एक गाव एक गणपती तसेच नो डीजे नो डॉल्बी या संदर्भात पोलीस प्रशासनाने केलेला प्रतिबंधात्मक कारवाई, बंदोबस्त आराखडा याबाबत माहिती घेऊन महत्त्वाच्या सूचना दिल्या. या बैठकीमध्ये अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर, अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्यासह शिरीष हुंबे, पोलीस उपअधीक्षक मुख्यालय तसेच जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखा व प्रभारी अधिकारी उपस्थित होते. सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण येथे भेट दिली असून कामकाजाची पाहणी केली. आगामी काळातील उत्सव, बंदोबस्त, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न या संदर्भाने मुख्यालयातील शीघ्र प्रतिसाद दल, दंगा काबू पथक यांची पाहणी केली. तसेच पोलीस मुख्यालय परिसरात वृक्षारोपण देखील केले. अलंकार हॉल येथील बाल गणेश मंडळाकडून स्थापन करण्यात आलेल्या गणेश मंडळाच्या गणेश आरतीस ते हजर राहिले.